काय काय आचारी कुठं आणला यो? काळी टोपी टॉपचा विषय, सपला विषय. ए बोल की, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अरे भजी
सपला विषय.
ए
हे काय म्हणते बघा. का आता तुझ मिरची काके काय काय?
1 किलो मिरची एक तांब्या फ्री आहे. कोणाला पाहिजे? 1 किलो मिरचीवर एक तांब्या फ्री आहे. पाणी तांब्या नव्ह, तांब्या म्हटलंय आम्ही. पाणी आणि पाणी इकडे मिळत नाही.
साहेब आल्यात की व्हिडिओला. चहा पित्याला येते जरा. चहा कसा आहे? गरगरीत लेमन टी.
भारी आहे की रे.
भोपळा. युवराज, आज काय मेनू नाश्त्याला? नाश्त्याला काय आज?
भजी.
मिरची भजी.
उकळा एवढे हाय एवढे तरी पिऊया पडदेशी.
लखन.
ए लिहून रे सुरेश.
कुणासाठी करायला लागलाय?
इकडे इकडे पीठ दाखवा, पीठ दाखवा. हो, भांडं दाखवा की पिठाचं.
आमच्या दादासाठी करायला लागलाय का नाही?
सगळ्यांसाठीच हो, सगळ्यांसाठी.
हे दादासाठी, आमच्या बाळू दादासाठी.
होय होय.
बाळू दादाला भजी बघायला पाहिजेत. काय नाश्त्याला आहे?
मावशे झोपालाव काय?
ए आमच्या नागेश दादाचा आणि माझा काढची फोटो.
हाय हाय, सगळी द्यायला लागल्या.
हा बरं, आला बरं.
ग्रुपवर पाठवा.
होय होय.
ग्रुपवर पाठवा. घरातल्या मोबाईलवर.